लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपण समर्थ लहानुजी बाबांचे जे सद्गुरू आहेत परमहंस आडकोजी महाराज यांची जन्मभूमी आर्वी हेच आहे आणि त्या पावन ठिकाणावर आपण आहोत. अलीकडेच इथे परमहंस आडकोजी महाराजांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे आणि त्या पावन ठिकाणी आपण आहोत. आपल्यासोबत सुरेंद्रजी पारिशे पारशे हे आहेत. तर ते आपल्याला या मंदिराच्या स्थापनेबद्दल आणि समर्थ आडकोजी बाबांच्या जन्मभूमीबद्दल थोडक्यात माहिती आपल्या लहानुजी स्वानुभवला सांगणार आहे. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय गुरु, जय गुरु.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव सुरेंद्र प्रकाशराव पारसे.
मूळचे राहणारे?
मूळचं मी आर्वीलाच इथे राहणार आहे, परंतु व्यवसायानिमित्त मी पंचवीस वर्ष आष्टीला होतो.
हो, बरोबर.
आणि
आणि तुम्ही जे कासारकुळ आहे परमहंस आडकोजी महाराजांचं, त्या कासारकुळातील आहे विशेष म्हणजे.
हो, आम <clears throat> आमचा
आणि तुम्हाला श्री समर्थ आडकोजी महाराज यांची जी जन्मभूमी आहे या ठिकाणावर काहीतरी एखादी बा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली पाहिजे, हा भाग कसा का लक्षात आला आणि प्रेरणा कशी भेटली हे सांगा.
आता प्रत्येक वेळेस आमचे भाऊ बाबा नेहमी सांगायचे, <clears throat> हे बा आडकोजी महाराजांचं जन्मस्थळ आहे.
हो, बर,
लहानपणी आम्हाला घेऊन जायचे वरखेडला वगैरे.
हो,
आणि मग कालांतराने ते इथे दहेगावकर म्हणून राहायचे, बाजूनी बोरगाव बोरकर म्हणून आहे, हे दोन भागामध्ये वाटलं होतं.
हं, बर, हो,
तर आपलं छोटंसं तिकडनं आल्यावर दोन हजार सोळामध्ये आई, बाबा आणि भाऊ यांचं निधन झालं.
हं, बर,
आणि त्याकरता मग मी इकडे आलो होतो.
हं,
आणि मग आष्टीला जो व्यवसाय होता तो थोडा थोडा कमी करून इथे एक छोटंसं कार्यालय काढलं.
बरं, पारशे भवन म्हणून.
हे घर ते पारसे भवन म्हणून, आणि हे घर आपल्या ताब्यामध्ये नव्हतं.
हं, बरं,
तर आमची जी लहान बहीण आहे छोटी, राजुऱ्याला असते, तिचं नाव सुरेखा किशोरराव घाटोळे.
हो, बरं बरं बरं,
आणि ही नेहमी धार्मिक वृत्तीची होती.
हं,
हा, ती आपलं सुंदरकांड वगैरे करायची. आणि मोठी ताई जी आहे आमची शैलजा दीपकराव काकडे चंद्रपूरला असते, ती गुरुदेव सेवा मंडळाचं काम करायची.
बरं. हो. बरं बरं.
मग आई बाबा दोन हजार सोळामध्ये वारल्यानंतर त्यांचं जे वर्ष श्राद्ध असते तेव्हा ते आले होते.
हं. हो. हो.
तेव्हा आमच्या छोट्या ताईला काहीतरी असा भास झाला की आपलं तिथे आतमध्ये जे छोटं एक सा जागा आहे की त्या महाराज बा तिथे साक्षात बसले आहे वगैरे, आणि तिला नेहमी असा भास होतो कुठे कुठे.
हं. असं काय?
तर त्याच दिवशी मला म्हणे का रे आपल्या इथे का बाबा सांगत होते आडकोजी महाराजांचं जन्मस्थळ आहे आणि बा आपण त्यांचा काही कार्यक्रम करत नाही.
हं, हं, हं. हो. हं.
मग त्याच दिवशी आम्ही एकाच दिवशी ते सगळं साफ वगैरे करून फोटो ठेवून त्या दिवशी चौदा नोव्हेंबर म्हटलं मग आम्हाला माहीत होतं की कार्तिक पौर्णिमेला वरखेडला कार्यक्रम घेतात आणि मग आपला टाय येऊ नये, हे जन्मभूमी आहे आणि ते स समाधीस्थळ आहे.
हो. हो. हं, हं. हो. हो.
मग त्यांना तिथीप्रमाणे दिलं आणि आपण तारखेप्रमाणे घेतलं, म्हणून चौदा नोव्हेंबर हा दिवस आपण फिक्स केला बाबांचा जन्मदिवस म्हणून.
हो. तारखेप्रमाणे घेतला. फिक्स केला. बरोबर आहे. हो, हो.
आणि त्या दिवसपासून आपण पहिल्या वर्षी आपण फक्त काला वगैरे केला आणि आतमध्ये कार्यक्रम झाला.
हं. हां.
मग त्याच्यानंतर नेहमी डोक्यात यायचं की आपल्याला ही जागा भेटली पाहिजे, आपल्याला जागा भेटली पाहिजे.
हो, हो. हो.
तर अचानक त्यांनी ती विक्री काढली आणि असंच दुसऱ्याला ते देणार होते, पण ते आपल्याला द्यायच्यात मनस्थितीत नव्हते.
हं, हं, हं. बरं, बरं.
पण तरी महाराजांची कृपा, त्यांनी जेवढे म्हटले तेवढेच चर्चा केली आणि पैसे नव्हते तेव्हा.
हो. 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 बरं, बरं.
पण ताई म्हणे तू काही विचार करू नको, म्हणजे हे ज्या लहान ताईला दिसेल ते म्हणे मी पूर्ण पैसे देतो.
हं, हं. असं काय?
<clears throat> तर त्या ताईनी ही जागा विकत घेतली, तिच्या नावाने आपण दोन लाख ऐंशी हजार रुपये खर्च, तीन लाखाला आपली जागा, जागा छोटीशीच आहे पण उपाय नव्हता.
हं. हं. बरं. हो, हो.
आणि हां हा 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 मग सांगतो ना, तर प्रकाशराव कथले तळेगावला असतात, जे जिल्हा प्रतिनिधी होते आहे, त्यांना आता महाराष्ट्र पत्रकारितेचं हे पण मिळालं.
बरं, तुमच्या काही कासारकुळातले एक संघ झाले आहेत का लोक? बरं, बरं. हं, हं. हो, हो.
तर मी आष्टीला असताना अचानक त्यांच्या घरी गेलो, त्यांचं तुकडोजी महाराजांचे जे खंजरी भजनाचं नेहमी कार्यक्रम करतात, तर त्यांच्याकडे बसलो असताना ते मी मला विचारायचे, अरे आडकोजी महाराज आपल्या समाजाचे आहे, आर्वी जन्मस्थळ आहे, कुठे आहे?
हो. बरं. हो, हो, हो. हं. हं. हो.
अरे कुठे आहे काय म्हटलं, आपलं घर म्हणजे जन्मस्थळ.
हो.
अरे म्हणे तू आजपर्यंत सांगितलं नाही. म्हटलं तुम्ही मला विचारलं नाही म्हणून मी तुम्हाला सांगितलं नाही.
हो. बरोबर.
मग त्यांनी वार्ताहर पाठवून इथले फोटो वगैरे काढले आणि सकाळला ती बातमी दिली.
हो, हो. सकाळला बातमी आली होती.
आता ती सकाळला बातमी आल्यानंतर मग औरंगाबादचे लोक, वरखेडचे लोक, यावलीचे लोक हे सगळे आले आणि मला मला विचारलं.
हं. हो. बरोबर. या जन्मभूमीवर येऊन गेले. हं.
मग त्यांना मी सगळी जागा वगैरे दाखवत होतो.
हो.
मग यावेळेस आपल्याला पडकं होतं ना तेव्हा आपण घेतलं तेव्हा ते पड हां हां ते पडकं होतं.
हो, हो, हो. मी येऊन गेलो, पाहून गेलो तेव्हा ती जागा. हो.
मग कार्यालय असल्यामुळे आपलं काही मंदिर वगैरे बांधायचं असा उद्देश नव्हता, आपला व्यवसाय होता पारसेभवन म्हणून.
हं. बरं. हो, हो, हो.
मग हे सगळे लोक नागपूरवाले औरंगाबादवाले आले समाज बांधव, ते म्हणे आम्हाला मंदिर बांधायचं आहे, आम्हाला जागा द्या थोडीशी, दहा बाय दहाची द्या.
समाज बांधव. हो. हं.
पण म्हटलं काही हरकत नाही.
हो.
मग त्यांना म्हटलं दहा बाय दहा, पण अर्ध्यापेक्षा जास्त जागा आपण दिली.
बरोबर. अच्छा.
आमची ताई वगैरे म्हणे मंदिर बांधणं सोपी आहे, परंतु तीनशे पासष्ट दिवस त्याचं करणं कठीण आहे, तुझ्याच्याने होईल का?
हो. हो, चालवणं अवघड आहे. बरोबर. हो.
मी म्हटलं आता मला दोनच मुली आहे आणि हे सगळं झाल्यावर आम्ही मी पूर्वी आउटलाईनला म्हणजे याच्यामध्ये होते, ते महाराजांची कृपा की आपण पुन्हा आलो याच्यामध्ये आलो आणि आपण छत्तीस वर्ष त्या लाईनमध्ये राहून पुन्हा चांगल्या याच्यात आलो.
हो. हो. आणलं बा इकडे आपल्याला. हो. बरोबर.
म्हटलं आता महाराजांचं हा महाराजांची कृपा, आपण आपलं आयुष्य जगलो, उर्वरित आयुष्य आपण महाराजांसाठी समर्पित करूया आणि हे कार्य करूया.
मार्गावर आणलं, ही सद्गुरूची कृपा. बरोबर. बरोबर आहे, बरोबर. हो.
तर ठीक आहे म्हणे, मग तुझी इच्छा असेल हरकत नाही.
हो. हं.
तर मग तेव्हा नागपूरवाले आले, मग महाराजांचं मग अंबादास महाराजांना आम्ही भेटायला गेलो.
हं.
आमचे दर्यापूरचे प्रकाशदादा फुटाफळ म्हणून आहे आणि ते आता सध्या अध्यक्ष म्हणून आहे या संस्थेचे.
हो. हो. अच्छा.
तर मग ते सगळे लोक आलेत आणि त्यांनी सांगितलं की बा मंदिर ठीक आहे, म्हटलं काही हरकत नाही आणि ते तुम्हाला पाहायचं पाहावं लागेल, मला मान्य आहे.
हं. हो. बरं.
तर एकशे नव्याण्णव वर्ष पूर्ण आणि दोनशेव्या वर्षात पदार्पण अशा म्हणजे मुहूर्तावर महाराजांची मूर्ती स्थापन झाली.
हो. हो. पदार्पण. <chuckles> मुहूर्तावर इथे जन्मभूमीवर.
हा, पण त्याच्यापेक्षा नवल म्हणजे मी शब्द न देताच अनिल नागपूरकर म्हणून होते आमचे समाजाचे अध्यक्ष, त्यांनी अचानकच बाबांची मूर्ती घेऊन आली.
हं. हं. बरं. अच्छा. ही जी ही जी मूर्ती आहे.
हा, ही जी मूर्ती आहे न सांगता आमच्याकडे आणून ठेवून दिली.
हां. आणून ठेवून दिली. बापरे!
आता मूर्तीच येऊन गेली आणि नेमकं माझा कार्यालयाचा व्यवसाय असल्यामुळे आणि सर्व धर्म समभाव असल्यामुळे आपण मोमेडियन लोकांचे कार्यक्रम घ्यायचो आणि त्याच दिवशी माझ्या इथे दोन कार्यक्रम बुक झाले होते.
हो. हो. बरोबर. हो. बरोबर. हो.
आता मॉमेडियनचे कार्यक्रम कसे असते तुम्हाला माहिती आहे.
हो, हो. माहिती आहे.
आता महाराजांची मूर्ती आली, त्याच्यामुळे ते मी त्यांना सांगितलं की आता आमच्याकडे सगळं बंद आहे आणि महाराज आले आहे तर आम्ही ते घेणार नाही.
हो. हो.
त्या दिवसपासून आपण ते काम बंद केलं. आता महाराजाची मूर्ती स्थापन करायचं ठरतं आणि कालिका मातेची मग त्याच्यानंतरची मूर्ती आली.
बरोबर आहे. हो. हो.
आता दोन मूर्त्या झाल्या.
बरोबर आहे.
आता महाराजांचा जन्मोत्सव घ्या आणि आमचा समाजाचं कार्य कुलदैवत असल्यामुळे दोन नवरात्र पण करावं लागते आपल्याला, त्यानंतर ज्योती मांडोचे पण कार्यक्रम करावे लागते.
हो. बरोबर आहे, बरोबर. हो, हो.
हे सगळे कार्यक्रम आपण करतोच आहे आपल्या परीने.
करतोच. बरोबर, बरोबर.
त्याच्यानंतर औरंगाबाद, पुणा तिकडले मराठवाड्यातले लोक नेहमी येतात, फोन करतात.
हं. बरोबर.
आणि विशेष म्हणजे त्या कार्यक्रमाच्या दिवशी जेव्हा महाराजांची मूर्ती स्थापना झाली त्याच्या आधीची किस्सा सांगतो.
हो. हम्म. हो, सांगा.
अंबादास महाराजांना आम्ही म्हटलं की आम्हाला इथे मूर्ती स्थापन करायची आहे, तर अंबादास अंबादास महाराजांनी आम्हाला तशी परवानगी दिली नाही.
हो. हम्म, हम्म, हम्म. बरं.
ते म्हणाले की मी येऊन पाहीन आणि मी ठरवील, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो, परवानगी देतो म्हणजे सांगतो बा, परवानगी वगैरे सांगतो.
हो. परवानगी देतो. हां. हो हो हो. हो.
नंतर आले ते मायबाईच्या देवळामध्ये कार्यक्रमाला, इथे आले कुठे आहे, जसं त्यांनी आतमध्ये पाय ठेवला एकदम नाचायला लागले, खूप आनंदी झाले आणि डायरेक्ट लोटांगण घातलं.
बरं. हो. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, आनंद. हो.
आता त्यांना या कळते, आपल्याला नाही कळत.
हो, ते क बरोबर आहे, बरोबर आहे, कळलं ते त्यांना.
आणि मग आतमध्ये गेले जिथे मूर्ती ठेवली होती, त्यांनी सगळी पूजा वगैरे केली आणि मला म्हणे आता काय तुला कमी आहे म्हणे, आता काही कमी नाही म्हणे, आणि आता तुझ्या हातून महाराज सेवाच घडणार आहे.
हो हो. हां हां. सेवा झाली.
म्हटलं महाराज आता त्या अशा अवस्थेतून मी बाहेर आलो होतो की लोकांना विश्वास नव्हता बसत.
हो हो.
ठीक आहे म्हटलं महाराज करेल मी ते. आणि मग त्यांच्या हाताने हे मूर्तीची स्थापना झाली.
स्थापना झाली.
हा
त्या सोहळ्याला मूर्ती स्थापनेच्या दिवसावर जेव्हा कळस तुमची स्थापना होती त्यावेळेस मी हजर होतो.
हा अच्छा अच्छा हा हा त्या हा तर त्या दिवशी सयाजी महाराज होते आपल्या इथे, मयूर महाराज होते, त्याच्यानंतर अंबादास महाराज होते आणि पुण्याचे आमचे महाराज आले होते, ते पण होते.
संत सयाजी महाराज वगैरे होते, अंबादास महाराज होते, इथल्या कार्यालयातले कार्यक्रमाला मी होतो. हो. हो हो. बरोबर आहे. हम्म.
आणि मयूर महा विशेष म्हणजे या महाराजांची परंपरा आहे, शिष्य परंपरामधले लोक आहे, म्हणजे अंबादास महाराज आणि
हो. हो हो, लोक आहे, बरोबर. लहानुजी महाराज, सत्यदेव बाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, हे त्रयमूर्तीच आहे ना, गुरुबंधू आहेत ना तिघं.
हा लहानुजी महाराजांचा यांना प्रसाद आहे. आणि हा आणि आता सुद्धा ते चालू आहे.
चालू आहे.
आणि आडकोजी महाराज म्हणजे गणेशाचं रूप आहे, त्याच्यामुळे हा हा
गणेशाचं रूप आहे, बरोबर आहे. बेलूरकर दादांनी सविस्तर त्यांच्याबद्दल लिहिलेलं आहे. आणि दादा, तुम्ही आज जे काही लहानू सगळ्या लहानू भक्तांना जे समर्थ लहानुजी बाबांचे सद्गुरू आहेत, आडकोजी बाबा म्हणजे, तर या निमित्तानं लहानुजी स्वानुभव या चॅनलवरती तुम्ही परमहंस आडकोजी महाराज, ब्रह्मलीन आडकोजी महाराज यांच्याबद्दल, त्यांच्या म्हणजे लहानुजी बाबांच्या सद्गुरूबद्दल जी काही सविस्तर माहिती सांगितली.
हा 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 हम्म हम्म हा हम्म
आणि आपली आर्वी ही संतांची भूमीच आहे.
हा
सत्तावीस संत इथे होऊन गेलेले आहेत.
हा
वामनरावजी निंबाळकर जे संत कवी आहेत त्यांनी एका पत्रिकेमध्ये असा उल्लेख केलेला आहे, तर सत्तावीस संत कोणते बा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे.
हम्म हम्म हा हम्म
तर आज अतिशय सुंदर दिवस, पावन दिवशी तुम्ही ही जी माहिती सांगितली याबद्दल मी तुमचा आभारी आहोत.
हम्म नाही, आता याच्यामध्ये पुन्हा जे महाराजांचे चमत्कार जे घडले माझ्याबद्दल ते थोडक्यात मी तुम्हाला सांगतो.
जय गुरु. हो, बरं बरं, सांगा.
कारण महाराजांचा पादुकेचा एक विषय होता, पहा कसे चमत्कार होते की महाराजांचे.
सांगा सांगा. हो.
मग आम्ही पंढरपूरला गेलो आमच्या त्या ताईसोबतच, आणि पंढरपूरला गेलो त्यावेळेस त्यांच्यासोबत आडकुजी महाराजांच्या पादुका नव्हत्या.
हो. हो.
त्या आले म्हणे आपल्याला आडकुजी महाराजांच्या पादुका पाहिजे होत्या.
बरं.
तर त्याच वर्षी मला असं जाणवलं की आपण आडकुजी महाराजांच्या पादुका करायला पाहिजे.
हो. हो हो.
मग इथे आमचं भाचा राहतो सतीश डोस म्हणून, त्यांना म्हटलं की आपल्याला पाहिजे तर हो करू हो करू.
बरोबर. हो हो.
मग मी मयूर महाराजांसोबत नागपूरला भागवतात होतो, तिथे त्यांना सांगितलं का महाराजांच्या पादुका करायच्या आहे.
हं. हो.
तर ते म्हणे सयाजी महाराजांनी बाबांनी ऋषिकेशवरून पाच जोड आणले आहे त्या हा पादुकांचे, त्यापैकी आपल्याला एक जोड देऊ शकते बाबा.
हो. पादुकांचे. बरं. बरं बरं.
ताबडतोब मी बाबांना फोन लावला, बाबांनी होकार दिला.
हो हो. हो.
आणि विशेष म्हणजे तो पादुकेचा जोड आम्हाला लहानुजी महाराजांच्या उत्सवाच्या दिवशी टाकरखेडला दिला.
अरे कोणत्या उत्सवाच्या वेळेस?
आणि म्हणजे हे जे आपली स्थापन झाला होता मूर्ती दोन हजारमध्ये, एकवीसमध्ये आम्ही गेलो होतो आणि एकवीसच्या त्या काळामध्ये आम्हाला
पुण्यतिथी उत्सव, रक्षाबंधन की? अच्छा. हो हो हो. हो, जन्मोत्सवामध्ये भेटला असेल.
हा
नंतर येणारा जन्मोत्सवच.
हा जन्मोत्सव म्हणजे हा एकवीस एक वर्ष गेलं ना, मध्ये एक वर्ष गेलं बावीस मध्ये, बावीस मध्ये तो शंकर महाराज, अंबादास महाराज, सयाजी महाराज हे सर्व महाराजांच्या हातून मला ते पादुका तिथे देण्यात आल्या.
हो. हो हो बरोबर. अच्छा. हं. हो हो. भेटला. अच्छा.
आणि मग त्या पादुका आम्हाला वरखेडला सव्वा महिना ठेवावा लागत होत्या.
हं, हं, हं.
तर अभिजित दादांच्या हाताने तिथे पाठवलं. माझ्याकडे साधन नाही राहत, मी मोटरसायकल काही नाही, आपण पैदल चालतो एस टीने.
हो. बरोबर.
त्यांनी तिथे सव्वा महिना त्या पादुका ठेवल्या. त्याच्यानंतर मायबाईच्या इथे ठेवल्या. हा एक जोडचा प्रकार पहा, हा या चरण पादुका आहे त्या, तर त्या सयाजी बाबांनी दिलेल्या ह्या पादुका आहे आहे.
हो, कोणत्या पादुका आहेत त्या? दाखवा ना. हो. या आहेत. अच्छा. हां.
आणि मग त्याच्यामध्ये जे दुसऱ्या पादुका पुन्हा तयार झाल्या, ज्यांना मी म्हटलं होतं नाही डबा खोलता येत नाही, तर या पादुका आहे.
अच्छा. हो हो. हे बरं. बरं बरं.
तर या पादुकेचं विशेषता काय आहे, या पादुका.
हो हो हो. या. हो.